महाराज म्हटले, विषय तो त्यांचा झाला नारायण, नावडे जन धन माता पिता. महाराज म्हणतात की या अभंगामध्ये जगद्गुरु तुकोबाराय म्हणतात, भक्त ऐसे जाणा जे देही उदास, जे देहावरती उदास आहेत, ज्यांचे आशापास निवारण झालेलं आहे, त्यांचा विशेष फक्त काय झालेला असतो? विषय तो त्यांचा झाला नारायण, नावडे जन धन माता पिता. महाराज, आता या थोडीशी शंका या शब्दावरती आली, कशी? तर महाराज म्हणतात, न आवडे जन धन माता पिता. मग जन का आवडत नाही संत महात्म्या लोकांना? का आवडत नाही जन? तर प्रकाराचे तीन, तुका म्हणे केले जन. महाराज म्हणतात, हे जन असं आहे, हे जन पायी चालू देत नाही आणि घोड्यावर सुद्धा बसू देत नाही. आपण मराठीत म्हण महाराज, लोक विचित्र आहे, म्हणून हे जन सुद्धा आवडत नाही. महाराज म्हणले, जाऊ द्या, लोकांचं सोडा. मग धन, धन का आवडत नाही? कारण धनासाठी सगळेजण धावपळ करतात, मरमर करायले महाराज. आणि जी गोष्ट आपल्याला साध्य करायची तिच्यासाठी आपण काबाड कष्ट करायला लागलो, सगळं काही त्याच्यासाठीच चाललं ना महाराज. पण जगद्गुरु तुकोबाराय म्हणतात, ते धन सुद्धा आम्हाला लागत नाही. ज्यावेळी छत्रपती शिवाजी महाराजांनी धन पाठवलं जगद्गुरु तुकोबारायाकडं, सोने रूपी आम्हा मृतके समान. महाराज म्हणले, हे आम्हाला लागत नाही. तुमचे एरवित धन ते मज मृत्यू क्यो समान. महाराज म्हणले, धन आवडत नाही. धन का आवडत नाही? सगळेजण धनाच्या पाठीमागे लागले, धन आवडत नाही. कारण जगद्गुरु तुकोबाराय म्हणतात, एकदा का हे धन आलं तर तुका म्हणे धन आणि धनासाठी भावाभावाचे भांडणं लागलेत महाराज, एकमेकाचा खून व्हायला या धनाकरता. म्हणून जगद्गुरु तुकोबाराय म्हणतात, हे धन सुद्धा आम्हाला आवडत नाही. न आवडे जन, न आवडे धन, आणि न आवडे माता, न आवडे पिता. महाराज, सगळं तुमचं आम्हाला मान्य आहे, पण न आवडे माता पिता म्हटल्याच्या नंतर पुन्हा मोठी शंका निर्माण झाली, कारण या पृथ्वी तलावर आई वडिलासारखं दुसरं कोणतंही दैवत नाही. माय बाप केवळ काशी, तेणे न जावे तीर्थासी, सकळ तीर्थाचे निधुरे, जे का असती माता पितरे. महाराज म्हणतात सकळ तीर्थाचं, आपल्या घरामध्ये सगळे तीर्थ आहेत, ते मायबाप आहेत, मग ते का आवडत नाही? महाराज म्हणतात जो बाप आपल्या पोराला परमार्थात जर ते पोरग येत असन, तो मुलगा येत असन, ज्या बापाने त्याला अडवलं ते बाप आम्हाला आवडत नाही. जी माय हरिपाठाला लेकरू आलं आणि हरिपाठातून आपली माय जर आपल्याला हरिपाठातून घरी घेऊन गेली, ती माय आम्हाला आवडत नाही. बरोबर आहे? असे मायबाप आम्हाला आवडत नाही. न आवडे जन, न आवडे धन, न आवडे माता पिता. हिरण्यकशिपू सारखा बाप असन आम्हाला आवडत नाही, आणि कैकई सारखी आई असन तर ती सुद्धा आम्हाला आवडत नाही. म्हणून न आवडे जन धन माता पिता, विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई. निर्वाणी गोविंदासे मागे पुढे काहीच साकडे पडो निधी. महाराज म्हणतात ज्या वेळेस लोकांनी प्रश्न केला, तुकाराम महाराज तुमच्यावरती काही संकट आलं तर मग काय करसान तुम्ही? जगद्गुरु तुकोबाराय म्हणतात, बाबा
मागे पुढे उभा राहे सांभाळी, मागे पुढे उभा राहे सांभाळी,
मागे पुढे उभा राहे सांभाळी, मागे पुढे उभा राहे सांभाळीत.
आणि आघात निवाराया, आणि आघात निवाराया,
मागे पुढे उभा राहे सांभाळीत, आली आगाध निवाराया. महाराज म्हणतात तो भगवान परमात्मा आहे. एकदा का अंतकरणातून त्याची आपण भक्ती केली ना महाराज, सदैव आपल्या मागे पुढे उभा असणारा तो भगवान परमात्मा आहे. कारण या पृथ्वी तलावती जेवढे काही जीव निर्माण झाले, ज्या वेळेस जीव निर्माण करू लागला भगवान परमात्मा, निर्माण करत असताना भगवंताला वाटलं 10 अवतार भगवंतानी घेतले. जो दो जलचर, दो भूचर, दो विप्र, दो राजा आणि बोध कलंकी अवतार लिया भक्तजनो के काजा. आणि मग 10 अवतारापैकी भगवान परमात्म्याने ज्या वेळेस या पृथ्वी तलावरती हा जीव पाठवला, देवाला वाटलं हा जीव पृथ्वी तलावर गेल्याच्या नंतर, कारण याच देही घडे देवाचे भजन आणि हे ज्ञान नाही कोठे. देवाला वाटलं बाकीचे देह आडवे आहेत, असा एक उभा देह पाठवू की आपलं काय केलं पाहिजे, त्यानं भजन केलं पाहिजे. पण हा देह बेमान झाला की विसरली तया थोर झाली आणि पचतील खाणी 84च्या, असा असा देह निर्माण भगवंतानी केला, पण हा जीव देवाला विसरल्याशिवाय राहिला नाही. म्हणून महाराज म्हणतात, बाबा ज्या ज्या वेळेस आमच्यावरती काही संकट जरी आलं ना, तर त्या त्या वेळेस आम्ही त्या भगवंताला आमच्या अंतकरणामधून आर्त हाक मारतो, तेव्हा आमचा देव आमच्या द्रौपदीचं वस्त्र हरण होऊ लागलं. बरोबर आहे. आता वस्त्र हरण झाल्याच्या नंतर तिनं भगवंताला हाक मारली, कोठे गुंतलासी द्वारकेचा राया वेळ का सखया लावी येला, कृष्णा धावरे लवकरी, संकट पडले भारी, हरी तू आमचा कैवारी. असे प्रमाण आहेत. आता भगवान परमात्मा आला, पण अंतकरणातून हाक मारल्यावर आला, अशी सहज हाक मारल्यावर नाही येत ना मला.
चित्ती चित्ती नाही चित्ती चित्ती नाही
चित्ती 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 नाही आस. त्याचा पांडुरंगदास महाराज म्हणतात, अंतकरणातून भगवंताला हाक मारल्याबरोबर तो भगवान परमात्मा मागे पुढे उभा राहे सांभाळीत निर्वाणी गोविंद असे मागे पुढे काहीच साकडे पडो नेदी. आपली वेळ संपत आलेली आहे. कारण कसं आहे, टायमाच्या पुढे गेल्यावर लोक म्हणतात या महाराजाला काय कीर्तन नाही तर, आणि जर लवकर संपवलं तर म्हणतात याचं भांडवल संपलं. म्हणून टायमाच्या आतमध्ये आपला स्वभाव आहे. कीर्तन ज्या टायमाला सुरू झालं, जिल्हा परिषद शाळेसारखं असावं महाराज. शाळा कितीला आहे बरोबर 4ला सुटलीच पाहिजे, तसं आपलं कीर्तन आहे. आता आपला टाइम संपलेला आहे. एका गावात महाराज फक्त 4-5 मिनटं थोडंसं लेट झालं हो, फक्त 5 मिनटं एका गावामध्ये थोडंसं पुढं गेलं आणि मग काही एक माणूस उठला, हातामध्ये एवढं दांडूक घेतलं, मंडपाच्या भोवताल फिरू लागला. इतकं दांडूक महाराज हातात हे एवढं. मी म्हणलं मला मारतं का नाही ठेवणार. आणि मग मी त्याला म्हणलं दादा काहून फिरायले? ते म्हणला तू काय नाही काय नाही चल दे म्हणलं तू. आता मला काय महाराज ते फिरायच लागले, मला काय दम निघला नाही. म्हणलं दादा तुमचा प्रॉब्लेम काय, तुम्हाला काय नेमकं काय म्हणा करायचं काय? ते म्हणला तू काहीच नाही बाबा, तू तू चल दे, तू तारीख कुणी घेतली त्याला पाहायला म्हणलं. हे असंही होऊ नये म्हणून आपला टाइम संपलेला आहे. निर्वाणी गोविंद असे मागे पुढे काहीच साकडे पडवणे ज्ञानेश्वर माऊली
ज्ञानेश्वर माऊली
ज्ञानेश्वर माऊली
ज्ञानेश्वर माऊली.
आणि ऐका निर्वाणी गोविंद, थोडासा मोठा आवाज करा बरं, जास्त बाद झाला. असे मागे पुढे काहीच साकडे पडो निधी. महाराज म्हणतात तो भगवान परमात्मा आहे. आणि तुम्हाला एकदा विनंती करायची आहे, ज्यामुळे आपण आपल्या घरामध्ये आता इथून गेल्याच्या नंतर आपल्या निवांत झोपतो ना महाराज. उद्या 26 जानेवारी आहे, आता निवांत झोपतो आपण. कोणाच्या भरोश्यावर झोपतो? जे सीमेवरती जवान उभे आहेत ना महाराज, त्याच्या भरोश्यावरती आपण काय करतो, निवांत आपल्याला झोप लागती. दोन लोकांचे उपकार कधीच विसरू नका. एक म्हणजे आपला पहिला शेतकरी राजा आणि दुसरा म्हणजे सीमेवरचा जवान. कारण त्या जवानासाठी ते आपल्याकरता शहीद होतात महाराज. कुछ याद उन्हें भी कर लो, थोडासा वेग. जो लौट के घर ना आए, जो लौट के घर ना आए, ऐ मेरे वतन के लोगों, जरा आंख में भर लो पानी, जो शहीद हुए उनकी जरा याद करो कुर्बानी. हम जिएंगे और मरेंगे ऐ वतन तेरे लिए, दिल दिया है जां भी देंगे ऐ वतन तेरे लिए. तू मेरा कलमा, तू मेरा दरमा, तू मेरा अभिमान है. ऐ वतन महबूब मेरे, तुझ पे दिल कुर्बान है. हम जिएंगे और मरेंगे ऐ वतन तेरे लिए, दिल दिया है जां भी देंगे ऐ वतन तेरे लिए.
दिल दिया है जान भी देंगे ऐ वतन तेरे लिए.
म्हणून झोपताना एकदा आणि सकाळी उठल्यावर एकदा ह्या दोन लोकांचं स्मरण आपल्याकडून झालं पाहिजे. त्यांचे फार उपकार आहेत महाराज आपल्यावरती, कारण ती जर त्या सीमेवरती ते जवान जर उभे राहिले नाही ना महाराज, आपली झोप पडून गेल्याशिवाय राहणार नाही. म्हणून त्यांचंही आपण स्मरण केलं पाहिजे. उद्या 26 जानेवारी आहे आणि त्या लोकांची आठवण आपल्याला आली पाहिजे. अशा प्रकारची या ठिकाणी सुंदर असं नियोजन सप्ताहाचं तुम्ही करता मायबाप हो. पुनश्च एकदा जसं माझ्या वाणीला रुचलं पचलं तसं बोलण्याचा प्रयत्न केला. या अभंगावरती असंच बोलतात, असाच या अभंगाचा भावार्थ असेल असं माझं काही दुमत नाही. कारण ज्याच्या त्याच्या बुद्धीचा परिणाम असतो, ज्याच्या ज्याच्या त्याच्या बुद्धीला जसं पटेल तशाप्रमाणे तो अभंगाचा भाव सोडवण्याचा प्रयत्न करतील. माझ्या बुद्धीला जसं पचलं रुचलं तसं सांगण्याचा प्रयत्न केला. झालेली कीर्तनरूपी सेवा भगवान परमात्म्याच्या चरणी, हनुमंतरायाच्या चरणी, आईवडिलांच्या चरणी, गुरुवरांच्या चरणी, आजच्या पंक्तीचे अन्नदाते असतील त्यांच्याही चरणी, सर्व गावकऱ्याच्या चरणी, मायबाप असतील, पुरुष वर्ग असेल, महिला मंडळ असेल, सिस्टमवाले दादा असतील, सज्जन महाराज असतील, मृदंगावाले दादा असतील, काही लोक असतील, सगळ्यांच्या चरणावर पुन्हा एकदा नतमस्तक होतो. सेवेला पूर्ण विराम. आणि जगद्गुरु तुकोबाराय म्हणतात, बोलत असताना असं बोलावं. नाही, त्या ह्याला वाटत आता टाइम झाला महाराज. तेव्हा सिस्टम चांगली आहे म्हणून त्यांच्या चरणावर पुन्हा एकदा नतमस्तक होतो. शेवटच्या चरणामध्ये जगद्गुरु तुकोबाराय, तुका म्हणे सत्य कर्मा व्हावे सहाय्य, घातलिया भय नरका जाणे. सत्य बोललं पाहिजे जीवनामध्ये, कोणालाही खोटं बोलू नका. ज्ञानोबाराय एका ठिकाणी म्हणतात, साच आणि मवाळ, मितुले आणि रसाळ, शब्द कल्लोळ अमृताचे हे. हा. का म्हणे सत्य कर्मा भावे साय घातलिया भय नरका जाणे. विषय तो त्यांचा झाला नारायण. नावडे जन धन माता पिता. विठ्ठल जय जय.
जय जय विठ्ठल, जय जय विठ्ठल.
गुरु येले गुरु देवा कोणी.
करा क्षमा अपराध.